नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की बिरसा मुंडा क्रांती म्हणजेच की कृषी क्रांती योजना जुन्या विहिरी दुरुस्तीसाठी मिळवणार 1 लाख रुपयाचं अनुदान. म्हणजेच की आता राज्यातील अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी सिंचनासाठी शाश्वत सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जुन्या विहीर दुरुस्तीसाठी 1 लाखापर्यंत अनुदान दिले जाणार आहे. शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या पाण्याची सुविधा मिळावी यासाठी सरकारकडून सिंचन उपलब्ध मंजूर करण्यात भर दिला जात आहे. म्हणजेच की आता याचे नियम बघणार आपण सर्वात आधी, तर आपल्याला 7/12 उतारा विहिरीची नोंद अनिवार्य आहे यामध्ये व काम सुरू करण्यापूर्वी विहिरीचा फोटो आवश्यक घेणे आहे. 100 किंवा 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर बंधनकारक हवे. गट विकास अधिकाऱ्यांचे शिफारस पत्र अनिवार्य राहणार आहे. ज्यांनी नवीन विहिरीसाठी अनुदान घेतले त्यांना जुनी विहीर दुरुस्ती अनुदान व 5 वर्षानंतर मिळणार आहे. आवश्यक पात्रता बघणार आहोत आपण आधी. यामध्ये बँक खाते आधारशी लिंक असणे अनिवार्य आहे. 7/12 आणि 8 उतारा नावावर असावा. SC ST प्रवर्गातील लाभार्थी, मान्यताप्राप्त जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. 0.40 ते 6 हेक्टरपर्यंत जमीन असणे आवश्यक आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे. हा अर्ज कसा करायचा? अर्जासाठी तुम्ही अधिकृत वेबसाईट ऑनलाईन वर सुद्धा करू शकता. म्हणजेच की www.mahadbt.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. व तुम्हाला आणखीन माहिती हवी असेल, अर्ज करा ऑफलाईन करायचा असेल तुम्ही पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाशी संपर्क साधा. तुम्ही ऑफलाईन अर्ज तिथे करू शकता. धन्यवाद.